नमस्कार. आता सत्यजितने घराचा पहिला हप्ता भरलेला असतो, त्यामुळे सुधाकररावांना खूपच छान वाटत असतं. ते दो ते दोघांवरही खूप खुश असतात. आता इकडे निरुपा ही हप्ता भरून सुद्धा सत्याला नावच ठेवत असते. सुधाकरराव निरुपाला समजावण्याचा खूपच प्रयत्न करत असतात, पण निरुपा काही सुधरत नसते. शेवटी कुत्र्याची शेपूट नळीत किती घातली तरी वाकडी ती वाकडीच, तसे तिचं वागणं असतं. आता इकडे सुधाकरराव विचार करत असतात की आपला मोठा मुलगा म्हणजे पंकज हा सुद्धा कामाला लागलेला आहे. तो जर कामाला जातोय तर तो सुद्धा हप्ता भरू शकतो ना. जसं देविका म्हटली की आता तो हप्ता भरणार आहे म्हणजे एक थोडासा हातभार लागेल. हा एकीकडे सत्या तर एकीकडे पंकज, दोघंही लवकरात लवकर आपलं कर्ज फेडतील. त्यामुळे आता सुधाकरराव थोडेसे रिलॅक्स झालेले असतात. आता रवी सुद्धा कामाला लागलेला आहे. आता सुधाकररावांना जरा छान वाटत असतं. तर आता इकडे सुधाकरराव एकदम मजेत आणि व्यवस्थित जिंदगी जगत असतात. तर इकडे निरुपा ही आता विचारात पडलेली असते की पंकज म्हणजे बाबड्या कसा हप्ता भरणार. आता निरुपा ही पंकज जवळ येते आणि म्हणते, पंकज मला ना तुझ्याजवळ बोलायचं आहे. त्यावेळी पंकज म्हणतो, आई काय बोलायचं आहे? <clears throat> त्यावेळी आता निरुपा म्हणते, इथे नाही, तिकडे जरा बाहेर चल आणि तिकडेच आपण बोलूया. त्यावर पंकज म्हणतो, आई बाहेर? आता पंकज हादरलेला असतो. आता निरुपा बाहेर घेऊन येते आणि म्हणते, पंकज मला सांग, तू नोकरीला कधीपासून लागणार आहेस आणि कधी घरात पगार आणणार आहेस? अरे तुझ्यामुळे मी किती वेळा अडकले, असे आता काय करू मी? आता देविका सुद्धा बोलून गेले की मी हप्ता भरीन म्हणून. आता कुठला हप्ता भरणार? तू जर नोकरीला जाणार नसेल, तू जर नोकरीला, तुलाच नोकरी नाहीये तर हप्ता भरणार कुठना? आता पंकज म्हणतो, खरं आई, मला ना नोकरी जमतच नाही, मला नोकरी करायची कशी ते सुद्धा कळत नाही. आता निरुपा म्हणते, अरे गधड्या, नोकरी तर तुला करावीच लागेल, आता तुझं लग्न झालंय, आता नोकरीशिवाय कसं चालणार? आता हे सगळं आता सुधाकररावांनी ऐकलेलं असतं. सुधाकरराव मागणा सगळं ऐकत आहे हे या दोघांनाही माहिती नसतं. आता सुधाकररावांना ते ऐकून धक्का बसलेला असतो. सुधाकरराव चार पावलं पुढे चालले जातात आणि म्हणतात, पंकज तुझं पेमेंट झालं का? त्यावर पंकज म्हणतो, नाही बाबा, अजून पेमेंट नाही झालं. सुधाकरराव म्हणत, मग आता तुझ्याकडे एक दहा हजार रुपये आहेत का? पंकज म्हणतो, नाही. त्यावर सुधाकरराव, तुझ्याकडे दहा हजार नाही? अरे भरमसाठ पगाराची नोकरी करणारा माणूस तू आणि तुझ्याकडे दहा हजार नाही. त्यावर पंकज म्हणतो, हो बाबा, अहो पेमेंट झालं नाही ना. आता सुधाकरराव म्हणतात, एक काम कर, मला जरा तुझ्या कंपनीत घेऊन चल, मी तुझ्या साहेबांजवळ बोलतो, मला ना अर्जंट दहा हजाराची गरज आहे, त्यांच्याकडनं मी दहा हजार मागून घेतो, म्हणजे कसं माझं पण काम होईल आणि तुझ्या पेमेंटबद्दल तेवढे कट करतील. आता पंकज हादरतो. आता सुधाकरराव पंकजच्या मागेच लागलेले असतात, चल चल मला आत्ताच्या आत्ता तुझं ऑफिस दाखव. आता हे म्हटल्यावर पंकजला काय बोलायचं कळत नसतं. आता पंकज म्हणतो, पप्पा कसे असे मध्येच पैसे घेणार? त्यावर सुधाकरराव म्हणतात, मध्येच नको घेऊ, तुझं क्रेडिट कार्ड दे.
ते वापरतो मी. पंकज बोलतो, क्रेडिट कार्ड? आता पंकजकडे नोकरीच नसल्यामुळे क्रेडिट कार्ड कुठं येणार? आता पंकज पुरता हादरलेला असतो. आता सुधाकरराव म्हणतात, अजून किती खोटं बोलणार आहेस पंकज? अरे तुला नोकरी नाही आहे. त्यावर पंकज म्हणतो, नाही नाही आहे बाबा. आता सुधाकरराव पंकजचं थोबाड फोडतात आणि म्हणतात, तुला नोकरी नाही आहे, आत्ताच्या आत्ता या घराच्या बाहेर हो आणि तू पुन्हा या घरात दिसता कामा नये. असा ऐतखाऊ मुलगा मला घरात नको आहे. सुधाकररावांनी पंकजला धक्के मारत घराबाहेर काढलेलं असतं. ते बघून देविकाला आता धक्का बसलेला असतो. सुधाकररावांचा पारा खूपच चढलेला असतो. आता निरूपा फक्त कपड्याकडे बघत असते, कारण जर निरूपा मध्ये पडली तर सुधाकरराव तिला सुद्धा हाकलतील. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.